मस्त अशी चक्की, बिना तिळाची ही, तिळाची ही. सर्वांना good morning. Durga, good morning म्हण. दूध दूध म्हण. तर आता बघा, 2:30 वाजले दुपारच्या आणि मी तुम्हाला म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये गुडदाणे करायचे म्हणून, तर खूप दिवसात करायला लागले. तर म्हणलं चला तुम्हाला पण दाखवा कशी करते कशी नाही. आता ते साधते का नाही मला माहिती नाही, लय दिवसात नाही करायला लागले. तर पहिल्यांदा सामान आणायला गेले दुकानाला, शेंगदाणे अजून जे लागत होतं सामान ते पण घेऊन आले. तू का तोंडाने घाट सोडली काय? सोडली तोंडाने, <laughs> हाताने सुटते की. बरं असू दे. तर पहिल्यांदा मी आता शेंगदाणे भाजून घेणार आहे. छोटं मधलं शेंगदाणे आणलं, मोठं नाही आणलं बघा. हां, तर चला पहिल्यांदा शेंगदाणा भाजून घेते. आणि ह्यांनी बघा मला भरपूर दिवस झालं सांगितलेले करायला, पण कशाच्या नादात ना कशाच्या नादात राहत होतं ते करायचं. आणि तिथं दुकानाला गेले, तिथं अर्धा तास थांबले. ते दिदी जेवण करत होते. ते आजी म्हणलं महागारी ये. म्हणलं नको महागारी, कामाच्या नादात राहिलं की राहतं परत ते, मग करायचं राहिलं की राहतं या. मग तिथंच अर्धा तास थांबले बघा, लय वेळ लागला. वैतागून निघाले होते तोपर्यंत तुझं जेवण झालं, मग दिलं सामान. पहिल्यांदा मी शेंगदाणे घेतलेत बघा, मस्त असं पांढरं शुभ्र शेंगदाणा असं छान असं दिसतात. आणि मी मापाने घेतल्यात, ही 2.5 पेला बघा शेंगदाणे घेतल्यात मी. शेंगदाणे भाजायला टाकले होते आणि शेंगदाणे भाजायला लागले. मी थोडासा बघा बारीक गॅस केला, आधी फुल होता आपल्याला चांगलं बारीक गॅसवरती शेंगदाणा भाजून घेतात. मस्त असं तडतडायला लागल्यात बघा. चांगलं भाजलं ना बारीक गॅसवरती म्हणजे साल्ट लगेच निघतं चोळताना. काय हां, शेंगदाणे भाजले होते, थोडंसं साल्ट काढलं निम्म्या शेंगदाण्यातून, निम्मं तसं ठेवलं आणि मिक्सरला थोडं अबडदबड बारीक करून घेतलं, कूट करून घेतलं, लय मोठं पण नाही, लय बारका पण नाही. आणि इकडं आता तीळ टाकून शेंगदाणा बारीक करते. तीळ भाजले पहिल्यांदा, आजी इथं पाक करतात. आणि पहिली लाटी लाटून घेतली. पाकामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स केला पाहिजे तेवढ्या मापानुसार. आणि गोळा पटापटा तयार केला आणि लाटून घेतलं बघा. आणि इथं अजून दुसऱ्या लाटी लाटण्यासाठी तिथं पाक तयार करतात आजी. मस्त असं बघा थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकलं बघा. आणि पाक तयार झालेला आपल्याला बघायचं. असं शेंगदाणा बारीक करून घेतला, तुम्हाला काय दाखवता आलं नाही, राधू मोबाईल बघत होती. आता गोळी तयार झालेली बघायची, ह्याला सारखं खालावं लागतं. तिथं पहिली चक्की बघा करून घेतली, कापून वड्या करून घेतल्या तर. आणि इथं तेल घेतलं आपल्याला, थोडं खाली तेल वाटायचं लाटायच्या आधी. आणि इथं गोळी तयार झाल्या का नाही बघतात, तर थोडं थोडं पाण्यामध्ये टाकून बघायचं.
जेवढा गूळ घेतलाय बघा तेवढाच कूट घ्यायचा आहे. आणि इथं ताटलीमध्ये कूट पण काढून घेतलाय. जसं आपल्याला पाहिजे तेवढं थोडं थोडं कूट टाकायचं. जसं ते आटरून येतं बघा थोडं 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 टाकल्यावर तेवढं खपतंय पाकात तेवढंच कूट टाकून घ्यायचं. निम्मं टाकायचं, सगळं काही टाकायचं नाही. गोळा तयार व्हायला लागला. आणि लाटी सरळ यासाठी थोडंसं आधी गोल करून घेतलं आणि परत लाटलं बघा. आधी आजीने थोडं थापलं, आजी म्हणला मीच करते. तर ह्याला लय पटपट करावं लागतं बघा, किती पटकन करावं लागतं, ओतलं की ते कडक होतं लगेच. आणि लाटताना लय जाड पण नाही लाटायची आणि लय पातळ पण नाही लाटायची, मध्यमच लाटायची बघा. मस्त अशी लाटी लाटून घेतली, चपाती लाटतो तशी बघा. आणि आता ही लाटी लाटून घेतल्यानंतर आपल्याला ह्या अशा चिरा पाडून घ्यायच्यात, वरच्या वरच पाडायच्या, कारण ते आता सध्या पण कडक झाली आहे. थोडी थंड होऊन दिली ना मग ती थोडं जिथं रेषा आहेत ना तिथं त्या रेषेवरती नख ठेवायचा आणि थोडीशी वाकडी करायची, ते मनानेच आपोआप तुकडं. तर मस्त असं बघा इथं चक्की करून घेतली. गोडदाणे आम्ही रहित केली करायची, म्हणलं गोडदाण्याचा पाक काय नीट जमणार नाही, आजींनी मला पाक करून दिला मस्त अशी. आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि मग असं तुकडं काढायचं. हे बिना तिळाची आणि हे तिळाची चक्की. राधूला तिळाची आवडत नाही, तिळाची हे तर शिल्लक राहिलं आहे. म्हणलं हे तर लाडू बांधू. 4-5 वेळा थोडं थोडं करून पाक करून असं करून घेतलं. जसा पाक असेल तसा कुटाच्या अंदाजाने गोळ घेऊन केलं 4-5 वेळा. तर मस्त अशी बघा इथं लाटी लाटून घेतली चपातीसारखी. त्या आजींनीच केलं. म्हणलं तो राहू दे मीच करते म्हणल्या. पाक पण त्यांनीच केला, फक्त पाहिजे तेवढं करून दिलं त्यांना. म्हणलं त्याला लय पटापटा करावं लागतं, त्याला थोडा पण उशीर होऊन चलत नाही. त्यांनीच असा पाक तयार केला आणि शेंगदाण्याचा कूट टाकून तुम्ही तो बघितलंच असेल, ते मिक्स केलं आणि त्याचा गोळा खाली घेऊन त्याला लगेच पटदिसनं लाटली. त्याला टाकल्या टाकल्यास लाटून घ्यावं लागते. आता ह्याच्या तुकडं काढायची चक्की बघा ही कशी करम करम खाते, पापड्या खाते वे कच्च्या. चक्की छान झाली ना राधा, आहे का नाही? मस्त अशी चक्की, बिना तिळाची ही तिळाची ही. सगळं काय दाखवता आलं नाही, पोरगीच मोबाईल बघत होती, सगळं नीट घेतलंच नाही ना व्हिडिओ. नुसती गोळाची चक्की बघा कशी दिसते, कलरमध्ये किती बदल दिसतोय बघा लगेच. आणि हे बघा तीळ टाकून बनवलेली चक्की, शेंगदाण्यामध्ये तीळ बारीक करून टाकलं, आधी भाजलं बघा मग बारीक केलं शेंगदाण्याबरोबर आणि त्याचा कूट आवडधोबड असा ठेवला होता. तिळाचं कूट आहे बघा हे शेंगदाण्यामध्ये टाकलेलं तीळ. हे झालं गोळाचं आणि हे जरा पांढरी दिसते तीळ टाकल्यामुळं. गोडदाणे राहिले बघा करायचे, गोडदाणे काही केले नाही. आजी म्हणलं त्याला जरा उशीर लागेल, त्याचं सगळं साल्ट न साल्ट काढावं लागेल आणि हे पटकन होतं. तर हे अर्ध्या तासात सगळं झालं बघा करून. आणि थोडा कूट राहिला होता ना तुम्हाला दाखवला होता, त्याचं मी लाडू बांधून घेतलं फक्त गूळ मिसळून त्याच्यामध्ये आणि पोरांना एक एक खायला दिला. आता तेवढं आहे ह्याने आल्या आल्या खाल्ली चक्की पण आणि लाडू पण. म्हणलं चक्की लय छान झाली, लाडू पण खाल्ला.
म्हणला कुणी केली चक्की? अयो म्हणला शेंगदाण्याची केली चक्की. म्हणलं आजीने करू लागितलंय. मी आजींना म्हणलं होतं मला पाक तेवढं झाल्याला सांगा, मग मला एवढं कळत नाही ते पाकाचं. मग ते लय कडक झाला, मग ते एकदम कडक होती चक्की आणि म्हणजे ते मापात लागते ना ती गोळी पाकाची, म्हणजे थोडासा मऊ ठेवला ना चक्की म्हणजे चांगली होते, लय कडक पण नाही झाली. मस्त अशी खुसखुशीत झाली या, खायला लय छान लागते. मी पण खाऊन बघितली. रेशंगला आणि रेवाला देते थोडे खायला ह्यातले. तर इकडं बघा मस्त अशी मी मटकीची भाजी केली. आपला आईसाहेब काळा मसाला घरगुती टाकलाय मसाला. तर बघा इथं अशी मटकीची भाजी, ह्याला लय वेळ लागतो ह्या भाजीला. आधी मिठाच्या ह्यात पाण्यामध्ये शिजवून घ्यायची, कांदा लसूण मोहरीची फोडणी टाकून मिठाचा रस्सा आणि परत मसाला सगळं वाटण टाकलं ना फोडणीला, मग मी वरनं काय गार पाणी टाकत नाही, नुसतं मिठाच्या पाण्याची भाजी बनवते मटकीच्या. आता राधूसाठी चपाती बनवायची, भैयासाठी राधूसाठी मिसळ करण्यासाठी मटकीची भाजी केली.
मम्मी, मम्मी, मला ना एक चक्की दे ना.
आ सर्वांना good morning. Durga good morning म्हण, गुड मॉर्निंग म्हण, म्हण की झालं सगळंच फिसकटलं.
Durga कुठे आहे? Good morning.
बघा दुर्गाने माझ्यावर उठल्या उठल्या आंघोळ केली. मी आंघोळीला चालली होती, दुर्गा उठली आणि त्याला म्हणलं यायचं का आंघोळीला, हा म्हणले लगेचच आली कपडे काढत. हा चहा देऊ आणि त्याच्यामध्ये काय वाटायचं? दूध. दूध म्हणते, दूध म्हण, दूध म्हणा येत नाही तिला, दूध म्हणते. देते थांब. किती भारी सुगंध सुटलाय चहाचा, छान येते ना? काय? <laughs>